पहलगाम येथे झालेल्या घटनेच्या उदगीरात निषेध. उदगीर शहरातील मुस्लिम समाजाने पहलगाम येथे झालेल्या हल्ल्याचा निषेध करण्याकरता शुक्रवारी नमाज पठण करताना काली पट्टी बांधून नमाज अदा केले व नमाज सुटल्यावर पहलगाम जम्मू काश्मीर येथे झालेल्या हल्ल्याचा निषेध व हल्ल्यामध्ये शहीद झालेले सर्व शहीदांना श्रद्धांजली देण्यात आली व भारत जिंदाबाद, अतिरेक्यांना फाशी द्या, फाशी द्या अशा घोषणा करण्यात आल्या. यावेळेस विद्यार्थी व जनपरिवर्तन सेवा संघाचे संस्थापक अध्यक्ष अझरुद्दीन शमशुद्दीन शेख, शेख इलियास, शेख मनोद्दीन, हाशमी सलीम, जागीरदार इम्रान, शेख नदीम, शेख पाशा, मुस्ताक शेख नाझीम, शेख इस्माईल पठाण, इरफान सय्यद, फिरोज शेख हिसामुद्दीन, बागवान लतीफ, बागवान रेहान यांच्यासोबत हजारो मुस्लिम बांधव या ठिकाणी उपस्थित होते.